राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी काल म्हणजेच सोमवारी आत्तापर्यंत म्हणजेच साधारण 10 नोव्हेंबरपर्यंत अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी 19,000 कोटी इतका निधी वाटप करण्यात आल्याचं सांगितलेलं आहे. आणि यामध्ये साधारणतः 9,600 कोटी रुपये हे रब्बी हंगामाच्या अनुदानासाठी म्हणजे 10,000 रुपये प्रति हेक्टरी जी काही मदत देण्यात येणार होती त्यातले आहेत आणि त्यापोटी 9,600 कोटी रुपये हे देण्यात आलेले आहेत. तर 9,800 कोटी रुपये हे NDRFच्या निकषांनुसार जे काही 2 हेक्टरच्या मर्यादेत नुकसान झालेलं होतं शेतकऱ्यांचं त्यासाठीचा मदत निधी म्हणून देण्यात आल्याचंही राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सांगितलेलं आहे. या निधीचं वितरण आतापर्यंत साधारण 2.25 कोटी शेतकऱ्यांना राज्यातील केल्याचा दावाही त्यांनी केलेला आहे. 31,000 कोटी रुपयांचं एक पॅकेज राज्य सरकारनं जाहीर केलेलं होतं, परंतु यामध्ये विविध विभागाची आकडेवारी एकत्र करून ते पॅकेज फुगवण्यात आल्याचं आपल्यासमोर Agrowonनं मांडलेलं होतं सत्य. याच संदर्भात आता आत्तापर्यंत राज्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना 19,000 कोटी रुपये दिल्याचा दावा राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी केलेला आहे.